नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मला कोणी विचारलं होतं की तुमचे एवढे हाल वनवास झाले, मग तुमचं लगीन कसं झालं, कोणी करून दिलं, कोणी पाहुणे आणले, हां इथपर्यंत आल्या तुम्ही कशा काय? दादा, माझं लगीन कोणी करून दिलं? लगीन माझं गावातल्या लोकांनी करून दिलं. तीन गावातल्या लोकांनी करून दिलं. आसपास गाव आहे त्या तिथं, तर त्या गावातल्या लोकांनी माझं लगीन करून दिलं. तुमच्या लग्नाचा खर्च कोणी केला? कसला खर्च आणि काय? शंकराच्या, ज्या शंकराच्या मंदिरात मी भीक मागून जगले ना, त्या शंकराच्या मंदिरात माझं लगीन झालं. त्याच मंदिरात फक्त एक पेढ्याच्या बॉक्सवरती लग्न झालं माझं. आणि ते कसं झालं, पाहुणे कुठून आले, तर हे माझे मालक, त्यांचं गावाला जमीन आहे त्यांची, रस्त्याच्या कडेला जमीन आहे, तर ते गावाला आले होते. तर त्यांनी असं सहजपणे मला बघितलं, माझ्या भावाला आणि मला बघितलं. लहान होते, पंधरावं सोडून सोळावंच लागलं होतं, फक्त कामाला चालले होते. अचानक ह्यांची नजर पडली. तर जिथं मी राहत होते, ज्यांनी सांभाळ केला होता, सहारा दिला होता, त्यांच्या आसपास राहायचे, तिथं त्यांनी शब्द टाकला, म्हणजे ही पोरगी कोण आहे, तिचे आई वडील कुठं आहेत, आणि असे माझ्याबद्दल थोडीशी माहिती काढली त्यांनी इकडं तिकडं, आईबद्दल बापाबद्दल काढली माहिती इकडं तिकडं, पण त्यांना काही आई वडिलांची माहिती जास्त भेटली नाही. मग डायरेक्ट त्यांनी माझ्या भावाला विचारलं की तुम्ही तुमच्या बहिणीचं लग्न करा करायचं आहे का? तर माझा भाऊ म्हणला नाही, लहान आहे ते, अजून नाही करायचं. तर ते म्हणले मी करतो म्हणले, मला देताल का तुमची बहीण? शांत झाला माझा भाऊ, गप्प पडला, काय बोललाच नाही. तर तो म्हणला, बोलला नाही थोड्या वेळानं, मग म्हणलं मी तुम्हाला जास्त ओळखीत नाही. मग ते माझ्या भावाने आमची परिस्थिती सगळी डिटेलपणे माझ्या नवऱ्याला सांगितली की अशाने असं आहे, तुम्ही माझ्या बहिणीचा अशा स्वीकार करताल का तुम्ही? तर ह्यांनी सगळं मान्य केलं, हो म्हणले तुम्ही म्हणताल तसं. ह्यांची आई नव्हते आले, हे एकटेच आले होते, काहीतरी कामानिमित्त आले होते. मग मला विचारलं माझ्या भावाने, ताई अशाने असं, तर मी भावाच्या पुढं नव्हते माझं, जे पण असेल ना ते माझा भाऊच.
जे पण काय असेल, काय पण असलं, स सुखादुखाच्या काही गोष्टी असल्या तर माझ्या भावाला सांगायचं. काय पण असो मग ते. मग त्याला <clears throat> म्हणलं तू कसा राहणार मी गेल्याच्या नंतर? म्हणलं माझं कसं पण होईल, चांगलं आहे, तर तू करून टाक म्हणलं लग्न. परत विचार केला, हे असं एकटीने कुठपर्यंत भटकायचं, कुठपर्यंत लोकांच्या दारात राहायचं, कुठपर्यंत लोकांचं काम करायचं, जाऊ ते जे आहे ते बरंच आहे. मग मी त्या लग्नाला होकार दिला की मान्य आहे म्हणलं, मला तयार आहे म्हणलं मी लग्नाला. मग त्यांनी तयारी केली म्हणजे. पण माझ्या नवऱ्याने हा विचार केला नाही की ही कुठली आहे, कशी आहे, त्याचे हा विचार त्यांनी केलाच नाही. कोणत्या जातीचे हे कधी विचारलं नाही, कधी आजपर्यंत त्यांनी मला कधी टोचून बोललं नाही, कसल्याच शब्दात त्यांनी विचारलं नाही, ते आजपर्यंत विचारलं नाही मला त्यांनी. हां, की तू तुझी आई कुठं आहे, तुझा बाप कुठं आहे, हे सुद्धा आजपर्यंत त्यांनी मला विचारलं नाही. माझी अजून म्हणतात ती कशी असो, माझी लक्ष्मी आहे म्हणतात, काही असू ते, कधी टोचन देऊन बोलले नाही तर मला. आणि मग झालं, मग जमावलं, मग त्यांची आई वगैरे आले त्याच शंकराच्या मंदिरापाशी. कोणापाशी पैसा आहे, कोणापाशी पैसा नव्हता, साडी घ्यायला पैसा नव्हता, लग्नाची साडी घ्यायला, की हातावर मेहंदी काढाय पण पैसा नव्हता, असे एकदम काहीच नव्हतं जवळ. हां, माझ्या भावाकडं काय नव्हतं आणि माझ्याकडं काय नव्हतं, सगळं माझ्या नवऱ्याने खर्च उचलला. आणि खर्च तरी काय होता, एका पेढ्याच्या बॉक्सवरती लगीन केलं माझं, एकच बॉक्स आणला होता पेढ्याचा आणि त्याच्यावरती लगीन लावलं. बामणाचा वगैरे खर्च सगळा आमच्या सासूबाईंनी दिला. अशा पद्धतीत माझं लगीन झालं मग. आणि मग माझं लगीन झाल्याच्या नंतर भाऊ पडला एकटा, मग तो बेसहारा झाला. मग लय कोशिश केली त्याला इकडं आणण्याची, माझ्या नवऱ्याने लय कोशिश केली की तू तुझ्या बहिणीपाशी राहा, पण त्याला आवडत नव्हतं. त्याचं गाव सोडून राहायला कोणाच्या इथं आवडत नव्हतं त्याला. तो कधीच नाही माझ्याकडे इकडे आला. त्याला मुंबईला म्हणलं तर त्याला भीती वाटायची इकडे यायला, गावचा होता ना, तर त्याला लय भीती वाटायची इकडे यायला, नको म्हणायचा मला तिकडे. मग तो एकटा राहिला ना, मग एका मालकाच्या इथं ड्रायव्हर म्हणून कामासाठी गेला तो. हं, तिकडं राहिला. मग पहिला कसला फोन नव्हता, काय नव्हता त्याच्याकडं. कधी कोणाच्या ओळखीने जर त्याची आपल्याला पुसतापस करायची म्हणलं तर कोण सांगायचं. हं, पहिलं त्याच्याकडं फोन नव्हता, खायचेच हाल होते तर फोन कुठून असणार. कधीतरी सहा महिन्यांनी वर्षांनी त्याची खबर कळायची मला.
कधीतरी की तो चांगला आहे, तो इथं आहे तिथं आहे. परत गावाला जाणंच नसायचं आणि जायचं तर कोणाच्या इथं जायचं, कोणाच्या इथं जाऊन राहायचं. हा तो घरी आहे की नाही. आणि घरच नव्हतं कुठं, असं छोटीशी कोपी होती. माझं लग्न झाल्याच्या नंतर ती कोपी मोडून गेली. मग कोणाच्या इथं जायचं? माझा नवरा म्हणायचा कोणाच्या इथं जायचं तू मला सांग, तुझ्या भावाच्याकडे जायचं म्हणते तर कोणाच्या इथं जायचं, हं? तिथं कोण आहेच नाही ना. मग मी जसं लगीन झालं ना तसं कधीच कोणाच्या घरी गेले नाही, कधीच कोणासंग नातं लावलं नाही, कोणी जवळ ये म्हणलं नाही, कोणी विचारलं नाही. हं? झालं लगीन झालं. हं? पण माझ्या भावाला ह्याचं एवढं दुःख झालं होतं की माझी बहीण माझ्यापाशी नाही म्हणून. पण काही दिवसांनी, काही वर्षांनी त्याने मला निरोप पाठवला की माझं लग्न आहे आणि तू लग्नासाठी ये म्हणून. ये म्हणलं तू लग्नासाठी. मग गेले मी. हं? गेले काही दिवसांनी लग्नासाठी त्याच्या. त्यांनी किती दिवसातून मग मला माझा मोठा मुलगा झाला होता, तोपर्यंत त्याची माझी भेट नव्हती. मोठा मुलगा दोन वर्षाचा होता, दोन वर्षाचा दोन वर्षाचा मुलगा होईपर्यंत त्याची माझी भेट नाही. त्यांना अचानक लग्नासाठी गेले मी. एवढा खुश झाला होता, एवढा खुश झाला, एवढं बरं वाटलं त्याला की माझी बहीण माझ्या लग्नाला आली म्हणून. मग त्याचं लग्न पण असंच झालं, त्याचं पण त्याच शंकराच्या मंदिरात लग्न झालं. पण ठीक आहे, चांगलं झालं, दोघांचं चांगलं झालं. परिस्थिती काय आमची एवढी मोठी नाही, पण आमच्या आमच्या घरी खुश आहेत आम्ही. अशा पद्धतीत लग्न झालं.